नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मध्ये आता रंगणार आहे खरं महाभारत. वसुंधरेचं खरं रूप सगळ्यांसमोर आलेलं आहे, पण तिचा खेळ अजूनही संपलेला नाहीये. रम्या आणि वसुंधरा मिळून नंदिनीला एक भयंकर कटात अडकवणार आहेत, म्हणजे तिचा बदला म्हणून. जीवाचा विश्वास आता हळूहळू डगमगतोय आणि बहिणींचं बंधन सुद्धा आता कसोटीवर येणार आहे. चला तर मग बघूया पुढच्या या थरारक भागामध्ये काय काय होणार आहे ते. आणि हो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, होतं असं की र रम रम्या आणि वसुंधराचा खरा चेहरा नंदिनीने मोठ्या हुशारीने घरात सगळ्यांसमोर आणलेला असतो. म्हणजे नंदिनी असं म्हणते की असं असं म्हणजे तुम्ही हे जे काही केलं, हे जे असं असं केलं, असं असं म्हणजे तेच नंदिनीला तिच्या लग्नातून किडनॅप वगैरे केलं, या सगळ्याचा म्हणजे तुमचा कटाक्ष काय होता हेही घरात सगळ्यांना कळून गेलेलं आहे, पण तुम्ही असं का केलं? आणि असं म्हणत आता वसुंधराला त्यांनी घरातून बेदखल सुद्धा केलेलं असतं. म्हणजे नंदिनीच्या बाजूने सगळेजण असतात. सुरुवातीला विक्रम वगैरे सगळे अविश्वास दाखवत असतात नंदिनीवर, त्यामुळे नंदिनीकडे चोवीस तासांची वेळ असते की तेवढ्या वेळात तिला स्वतः स्वतःला प्रूफ करायचं असतं, स्वतःला सिद्ध करायचं असतं आणि स्वतःचीच बाजू खरी आहे हे सुद्धा तिला पटवून द्यायचं असतं. सो त्यासाठीच आता नंदिनीने मोठ्या हुशारीने दीपकला गाठलेलं असतं आणि दीपकला ती घरासमोर घेऊन येते, घरात सगळ्यांसमोर घेऊन येते. दीपक घरात सगळ्यांसमोर साक्ष देतो, खरं खरं सांगतो आणि वसुंधराला संतापही खूप येतो. आता दीपकवर पण खूप वसुंधरा चिडते, कारण वसुंधरा जेलमध्ये दीपकला भेटायला गेलेली असते आणि तिथे भेटून तिने त्याला सांगितलेलं असतं की जे काही झालेलं आहे ते तू घरात कोणालाच सांगू नको म्हणून. आता यावरूनच चिडचिड चाललेली असते, वसुंधराला घरातून बेदखल केलं जातं, वसुंधरावर सगळेच खूप संताप करतात आणि रम्या मात्र वसुंधराच्या कर्तृतीची मा माफी मागत असते सगळ्यांकडे. आता वसुंधराला घरामध्ये सगळ्यांनी खूप जलील केलेलं असतं, खूप त्रास दिलेला असतो, खूप असं बोलून घेतलेलं असतं, हिणवून घेतलेलं असतं. आता ऑब्व्हियसली ते होणारच होतं, कारण तिचे रॉंगफुल डीड्स तेवढेच आहेत, म्हणजे तिने तेवढ्या चुकीच्या गोष्टी केलेल्याच आहेत, म्हणून तर तिला घराचे बोलले ना सगळे. सो तसंच काहीतरी होतं. आणि घरामध्ये सगळ्यांनी आता असं डावलून दिल्यामुळे किंवा असं हलक्यात घेतल्यामुळे आता वसुंधरा खूप चिडलेली असते. वसुंधरा आता नवीन कट रचते. म्हणजे वसुंधरा रम्याला आता अगदी कुजबुजत म्हणते की नंदिनीने अगदी माझं आयुष्य, माझं या घरातलं आयुष्य म्हणजे माझ्या या घरातलं काय तो दर्जा आहे, या घरातलं माझं जे स्थान आहे ते फार उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे आणि तिचं घर उद्ध्वस्त होताना आता मला बघायचं आहे. म्हणजे तिने मला पूर्ण घरात सगळ्यांसमोर माझी बाजू आणून बाजू आणून मला पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं. आता तिला असं वाटतंय का की मी तिला शांत, मी गप्प बसेल, मी तिचा संसार नेटाने चालू देईल, किंवा आता हळूहळू ती आणि जेव्हा एकत्र येत आहे सो मी त्यांना एकत्र येऊ देऊन त्यांचा संसार नीट वसू देईल असं वाटतं का गं तिला?
आता तिचं घर उद्ध्वस्त होताना बघायचंय मला. तेव्हा रम्या म्हणते की अगं आई ते सगळं ठीक आहे, पण आता काय करणार आहेस तू? एकतर तुझ्यावर आता घर घरच्यांना कोणालाच विश्वास नाही, तुझ्याच नव्हे तर तुझ्याबरोबर माझ्यावर सुद्धा आता घरात कोणालाच विश्वास राहिलेला नाहीये. काय करणार आहोत आपण आता? आपण तर आता असंही नाही होणार आपल्याकडनं की आपण कोणाला विश्वासात घेऊ शकू आणि मग विश्वासात घेऊन आपण समोरच्याला पटवू की नाही हे असं नाही आहे, हे असं आहे, किंवा नंदिनी अशी आहे, काव्या अशी आहे. आपण काहीच करू नाही शकणार आहे आई, आता तुला कळतंय का? पहिल्यासारखी स्थिती नाही आहे. तेव्हा वसुंधरा म्हणते की ते सगळं आपण कसं करायचं त्याचा विचार नंतर करू, पण तिला गुन्हेगार ठरवायचं आहे. पैशांचा हिशोब जो काही आहे, म्हणजे घरातला असू देत किंवा बाहेरचा असू देत, जो काही पैशांचा हिशोब असतो त्याच्यात गडबड करायची आणि सगळं नाव तिच्यावर टाकायचं. तेव्हा आता रम्या म्हणते की अगं तुला कळतंय का आई, नंदिनीवर या या विषयावरून कोणीच घरात डाऊट घेणार नाही, कोणी संशयसुद्धा घेणार नाही साधा, कारण सगळ्यांना माहिती आहे घरात नंदिनी कशी येते, नंदिनीला काय कमी आहे, नंदिनी पैशांची अफरातफर करेल तर. तू नाही वाटेल ते मला नवीन नवीन प्लॅन्स सांगू नकोस, ज्यांना काहीही असं ढंग नसतो, काहीही अशी पद्धत नसते, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? तेव्हा वसुंधरा म्हणते अगं हो हो, आतापर्यंत एवढे डावपेच खेळत आलेली आहे, तुला काय वाटलं मी असंच तुला सांगते का हे सगळं? काही कारण आहे म्हणूनच सांगते, काहीतरी विचार करून सांगते. हे बघ तुझी आई आहे मी, हे विसरू नकोस. तेव्हा रम्या म्हणते हो का, कसला फडतूस प्लॅन सांगतेस आई तू, प्लीज जरा काहीतरी मुद्देसूद सांग. तेव्हा आता वसुंधरा म्हणते की तिला गुन्हेगार आपल्याला सिद्ध करायचं आहे आणि विषय पैशांचाच आहे, पैशांचाच ठेवायचा आहे. सरळ सांगू की आता नंदिनीने घरात लोभीपणा नंदिनीचा उफाळून आला आणि नंदिनीने आम्हाला तर सगळ्यांच्या नजरेत वाईट केलंच केलं, पण मग आता असंही ती सगळ्यांच्या नजरेत आता चांगलीच आहे. सो तिने बघा घरामध्ये काय हिशोबात गडबड करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आता रम्याला तर हे सगळं पटत नसतं, रम्याला वसुंधराच्या प्लॅनवर खूप हसू येत असतं. पण ठीक आहे, आता रम्या हसत हसत म्हणते ठीक आहे बाई, आता काय बोलणार आहे मी, तू जर काही विचार केलेला आहे म्हणजे नक्कीच त्या गोष्टीत काही तथ्य असू शकतं, ठीक आहे मग मला काही प्रॉब्लेम नाही आहे, करूयात काहीतरी प्लॅन. असं म्हणत आता त्या दोघींच्या कटाला सुरुवात होते, त्या नवीन काहीतरी कारस्थान रचायला घेतात. आणि आता घरातला म्हणजे सगळ्यांसाठी सगळ्यात मोठा धक्का घरातल्यांना आता ते देतात दुसऱ्या दिवशी. काय माहिती असा काय प्लॅन करतात त्या, ज्याने अख्खं घर हादरून जातं. आता सीन होतो असा की त्यांना नंदिनीला चुकीचं ठरवायचं असतं, सो त्यासाठी त्या कुठल्याही थराला जाऊ शकतात. आणि वसुंधरा आता एवढी चवताळून उठलेली आता की तिला ब्लेम केलं करण्यात आलेलं आहे, तिची खरं तिचं सत्य सगळं जे काही आहे ते घरात सगळ्यांसमोर आले, त्यामुळे तिला खूप कमीपणा वाटतोय, सगळ्यांनी खूप ऐकवलेलं आहे तिला. सो आता तिला तेच खूप वाईट वाटतंय, म्हणून आता नवीन काहीतरी प्लॅन तिचा शिजतोय. सो आता दुसऱ्या दिवशी घरात सगळ्यांसमोर सगळे जेव्हा बसलेले असतात तेव्हा असाच विषय निघतो. आता बिझनेसमध्ये इन्व्हॉल्वमेंट आहेच वसुंधराची, त्यामुळे वसुंधरा तर बोलते, पण म्हणजे वसुंधराला कसं बसं त्यांनी घरात राहायला स्थान दिलेलं असतं घरातल्यांनी. पण मग आता रम्या मुद्दामून वसुंधरा आता हॉलमध्ये जेव्हा बसलेली असते तेव्हा तिच्यासमोर मुद्दामून विषय घेते. विक्रम, जीवा, पार्थ, मानिनी, नंदिनी आणि रम्या तिथे, म्हणजे वसुंधरा पण असते बसलेली, पण वसुंधराशी कोणी बोलत नसतं. रम्या तिथे येते आणि अकाउंट्समध्ये तिला काहीतरी गडबड दिसत असते. सो असं म्हणजे ती दाखवते की खरंच गडबड आहे तर तिलाच माहीत. म्हणजे थोडक्यात आता रम्या तिथे येऊन म्हणते की पार्थ, अरे या हिशोबाच्या अकाउंट्समध्ये काहीतरी गडबड दिसते. तेव्हा पार्थ म्हणतो, अगं कसं शक्य आहे, ते तर काम मी स्पेशली नंदिनीला दिलेलं होतं, कारण त्यांना हे सगळं चांगलं जमतं. ऑब्व्हियसली त्या आनंद निवासच्या एवढ्या मोठ्या मोठ्या फाईल्स सांभाळतात, त्यांच्याकडनं कशी काय चूक होणार आहे. तेव्हा रम्या म्हणते की मी असं कुठे म्हटलं की तिच्याकडून काही चूक होते, पण बघ ना केवढे केवढा मोठा गोंधळ आहे, केवढा मोठा डिफरन्स आहे, तूच बघ. तेव्हा आता पार्थ म्हणतो की काय बोलतेस रम्या तू, हा असेल म्हणजे मायनर स्लाईट थोडाफार फरक असू शकतो, अजून असून असून काय असणार आहे, काय झालंय दाखव बरं मला. तेव्हा आता रम्या हे सगळं दाखवू लागते. आता पार्थ ते बघतो आणि तो म्हणतो हो ग, हा एवढा फरक कसं काय आला. तेव्हा रम्या म्हणते की अरे पण ते सगळं ठीक आहे, तू नंदिनीला हे काम का दिलंस, म्हणजे नंदिनी तर आपल्या ऑफिसचा पार्ट पण नाही आहे आणि त्यासाठी आपण स्पेशल दुसरे कलिग्ज म्हणजे दुसऱ्या कलिग्जना सांगू शकतो आपण हे, किंवा दुसरा माणूस सेपरेटली त्यासाठी अपॉइंट करू शकतो. तू घरात नंदिनीला का सांगितलंस हे? यावर आता पार्थ उत्तर देतो की नंदिनीला अनुभव चांगलेच आहेत आणि अनुभवाच्या जोरावर ते चांगलंच काम करतील असं मला वाटलं, म्हणून मी त्यांना सांगितलं. बरं झालं असेल तर नजर चुकीने झालं असेल. तेव्हा आता रम्या लगेच असा बनाव कर करू लागते, म्हणजे कारण गोष्टी तिच्या हातातून निसटत असतात. तर रम्या म्हणते पार्थ आता तरी डोळे बंद करू नकोस, तुला कळतंय का, अरे घरातल्यांकडे कोणाकडे म्हणजे घरातल्यांपैकीच कोणाकडे तू कसा काय व्यवहार देऊ शकतोस, तुला कळतंय का पार्थ? ऑलरेडी तू एकदा माती खाऊन घेतली ही, आणि स्टील तुला म्हणायचं की नंदिनीची यात काही चूक नाहीये, हे बघ पूर्ण जरा हिशोब तपास. तेव्हा पार्थ आता तो सगळा पूर्ण हिशोब तपासून काढतो आणि आता पार्थ थोडासा संतापतो, थोडासा चिडतो. तो म्हणतो इथे सं सही तर नंदिनीचीच आहे, मग तरी पण हिशोब कसा काय चुकू शकतो, हिशोब कसा काय चुकला? तितक्यात आता नंदिनी तिथे येते आणि आता पार्थ म्हणतो नंदिनी ही सही तर तुमचीच आहे ना? तेव्हा नंदिनी म्हणते की हो माझीच आहे. तेव्हा आता पार्थ म्हणतो मग हा एवढा मोठा हिशोब कसा काय चुकलेला आहे, हा एवढा मोठा गोंधळ कसा काय आपल्या अकाउंट्समध्ये, एवढी मोठी गडबड कशी काय झाली? तेव्हा आता नंदिनी म्हणते की पण जेव्हा मी बघितलं तेव्हा तर तसं काहीही नव्हतं, मग आता अचानक एवढा मोठा गोंधळ कसा काय झाला? सही ही तर माझीच आहे, पण मी असलं काही म्हणजे कुठल्याही हलगर्जीपणाने आपले अकाउंट्स चेक नव्हते केलेले, नक्कीच काहीतरी गडबड आहे, नक्कीच काहीतरी गोंधळ आहे यामध्ये. अहो मी असं का करेन, म्हणजे जर मला जाणवतंय की काहीतरी गोंधळ होतोय, काहीतरी गडबड होतोय, डेफिनेटली मी काहीतरी बोलले असते ना पार्थ. तेव्हा पार्थ म्हणतो की काहीतरी गडबड नक्कीच आहे नंदिनी. तितक्यात आता रम्या बनाव करते आणि म्हणू लागते की मी आधीपासूनच घरात तुम्हा सगळ्यांना सांगत आलेले होते, म्हणजे घरातले सगळे तिथे बघत असतात, आता तुम्हाला सगळ्यांना सांगत आलेले आहे की नंदिनीवर एवढा विश्वास ठेवू नका, कारण काय ना किती काही झालं ती आपल्या काही घरातली नाही आहे, किती काही झालं तर ती दुसऱ्याच्या घरून आलेली मुलगी आपल्या घरी सून म्हणून का असे ना, आपण तिच्यावर असा आंधळेपणाने विश्वास ठेवू नाही शकत. आणि अकाउंट्समधली ही एवढी मोठी अफरातफर म्हणजे काहीतरी गडबड आहे. खरं सांग नंदिनी, एवढ्या पैशांचं काय केलंस तू? तुझ्याकडे आहेत का ते पैसे? हां, तू स्वतःकडे ठेवून घेतलेस का? अगं तुला हवेच होते तर मग जीवाकडनं मागायचे किंवा पार्थकडून, नाहीच काही तर माझ्याकडनं घ्यायचे होतेस. असा एवढा मोठा गोंधळ घालायची काय गरज होती?
आता इतक्या जीवा तिथे येतो आणि म्हणतो तोंडाला येईल ते बोलू नकोस रम्या, त्यांना तिला काय गरज, म्हणजे तिला पैशांची काय गरज आहे? आणि जी मुलगी स्वतःहून एक इंडिपेंडंट वुमन आहे ती असं पै अशा प्रकारे पैसे कमवून काय बरं करेल? आज तिच्याकडे कसलीच कमी नाही आहे. ती घरामध्ये कोणाकडेही तिला जर गरज पडते तर पैसे मागू शकते. त्या तिला अशी काही हे असे चोरी वगैरे करण्याचे कामं करण्याची कुठलीही वाईट वेळ तिच्यावर येणार नाही. तुला कळतंय का तू काय बोलतीयस ते? तितक्यात आता पार्थ म्हणतो बरोबर बोलतोय जीवा, तसं म्हणायला गेलं तर नंदिनी स्वतः कमवतात, स्वतः त्या स्वतः काहीतरी इंडिपेंडंट आहेत. त्यानंतर त्यांना त्यांच्या माहेरून जर काही गरज पडली तर माहेरून घेतील किंवा सासरहून सुद्धा त्यांची हक्काची माणसं इथे आहेत. नंदिनीला असं करायची काय वेळ येईल बरं? तितक्यात आता विक्रम आणि मानिनी म्हणतात की बरोबर आहे रम्या, वाटेल ते बोलू नकोस. घरामध्ये आता सगळीकडे हलकल्लोळ माजतो. म्हणजे जीवा तर खूप चिडलेला असतो. जीवाचं म्हणणं असतं माझ्या बायकोला बोललीस कशी काय? यावर आता रम्या म्हणते माझ्या आईला तर असा प्रूफ बघून लगेच चुकीचं ठरवण्यात आलेलं होतं. इथे धडधडीत प्रूफ आहे, इथे धडधडीत नंदी नंदिनीची सही आहे, तरी तुम्हाला ह्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाहीये का? तेव्हा आता इतक्यात जीवा म्हणतो बाद झालं रम्या, खूप बोलतीयस तू. आता जीवाचा वेगळाच संघर्ष सुरू होतो. जीवा आता नंदिनीला विचारू लागतो, नंदिनी खरं खरं सांग, तू असं काही केलेलं आहेस का? नाही म्हणजे मला माहिती आहे तू असं काही अजिबात करू शकत नाहीस, पण हे खरं आहे का? नाही ना? तुला मी एकदा शुअरिटीसाठी विचारतोय. तेव्हा आता पार्थ म्हणतो की अरे काय करतोयस जीवा तू हे? नंदिनीवर असा अविश्वास नाही दाखवू शकत. इतक्यात मानिनी पण म्हणते की जीवा काय आहे हे, नंदिनी असं करेल तरी का कधी? अरे उलट तू तिला हे विचारून तिला जास्त दुखावतोयस, तिचा अपमान करतोयस इथे. आम्हा सगळ्यांना माहिती की आमची नंदिनी कशी आहे, आपली नंदिनी कशी आहे. तितक्यात आता काव्या तिथे येते आणि रम्यावर खूप चिडते. ती अगदी रम्या रम्याला धरोकी खाऊ करत असते. ती म्हणते रम्या काय आहे ना की ह्या सगळ्या खोटेपणाचं किंवा चोरी करणं किंवा कोणाच्या खोलीमध्ये गुपचूप जाणं, शोधाशोध करणं हे कामं ना तुम्हा मायलेकींना चांगले जमतात, आम्हा बहिणींना नाही. माझ्या बहिणीवर तसे संस्कार नाही. उद्या उठून देव जरी सांगायला आला की तुझी बहीण चुकली आहे तरी मला विश्वास होणार नाही. या घरातल्या इतरांबद्दल तर मला माहीत नाही, पण माझा नक्कीच या गोष्टीवर विश्वास होणार नाही, कारण माझी बहीण तशी नाहीच आहे. तुझं मुळात हे बोलणंच चुकीचं आहे. तेव्हा जेव्हा म्हणतो एक मिनिट काव्या, मी नंदिनीशी बोलतोय, मला तिच्याशी बोलून घेऊ दे. नंदिनी खरं सांग, मला माहिती आहे तू असं काही करू शकत नाहीस, पण केलंयस का तू असं काही? हां, तितक्यात आता काव्या अजून चिडते, जीवा तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? अरे ताई असं काही करू शकते का? इतक्यात आता नंदिनीचे डोळे भरून येतात. नंदिनीच्या डोळ्यांमध्ये खूप पाणी असतं. तेव्हा आता काव्या म्हणजे काव्याला आता नंदिनी म्हणते की थांब काव्या, बोलू देत मला. नंदिनी अगदी म्हणजे तिचे डोळे आसुसलेले असतात पूर्ण आणि ती म्हणते जीवा मी काहीही चुकीचं केलेलं नाही, मला आता इथे फसवलं जातं एवढं मी निश्चित सांगू शकते. मी मुळात असलं काही केलेलंच नाही, तर मी कशाला ह्या गोष्टींची खोटी कबुली देऊ? आणि राहिला प्रश्न माझ्या सिग्नेचरचा, मी माझी सिग्नेचर तेव्हाच केली जेव्हा मी सगळे अकाउंट्स तपासलेले होते.
त्यामध्ये एक साध्या एक रुपयाचा सुद्धा फरक नव्हता. नक्कीच काहीतरी गल्लत होते किंवा नक्कीच मला फसवलं जातंय, माझ्यावर सूड घेतला जातोय असं मला वाटतंय, कारण मी एक एक गोष्ट बारकाईने तपासलेली होती. अहो मी हे काम काय पहिल्यांदा करते का? मी आनंद निवासला सुद्धा बरेच कामं करते हे. तेव्हा आता जीवा दोघेकडून अडकून जातो, एका बाजूला पुरावे तर दुसऱ्या बाजूला नंदिनीवरचा विश्वास. इतक्यात मानिनी म्हणते, जीवा तुझ्या डोक्यात फरक आहे का? अरे तू नंदिनीवर एवढा मोठा अविश्वास कसा काय दाखवू शकतोयस, तेही या रम्याच्या सांगण्यावरून? रम्या खरं खरं सांग, हा काही तुझा नवीन कट वगैरे तर नाही आहे ना तुझ्या आईसोबत मिळून, ताईंसोबत मिळून? तेव्हा रम्या म्हणते, मामी अगं तू काय बोलतेस? तितक्यात आता विक्रम म्हणतो, हो तुला आणि तुझ्या आईला नाहीतरी सवयच आहे घरामध्ये घरातली शांतता भंग करण्यासाठी, नवीन नवीन काहीतरी भांडणं उकरून काढण्यासाठी तुम्ही हे सगळं करत असता. सो याची तुम्हाला सवय आहे, मग आता पण तसं काही करतेस का? हे बघ रम्या, खरं खरं सांग, उगाच घरातलं वातावरण, शांत वातावरण भंग करू नकोस. काय मिळतं ग तुला हे सगळं करून? का करतेस मुळात तू हे सगळं? तेव्हा आता रम्या म्हणते की मी तर फक्त पुरावे सादर केले, पण आता काय तुम्हा सगळ्यांना म्हणजे अख्ख्या देशमुखांना नंदिनीवर एवढा विश्वास ठेवायचा आहे की मी पुरावे जरी सादर केले तरी कोणाला खरं पटणार नाही. आणि माझ्या आईला याच जागी माझ्या आईवर अन्याय झाला या घरामध्ये, माझ्या आईच्या विरुद्धात पुरावे आले आणि आईवर विश्वास न ठेवता आईला लगेच घराबाहेर काढून दिलेलं होतं. तेवढ्यात आता मानिनी म्हणते की घेतलंस ना तुझ्या आईला आतमध्ये परत? हां काय वसुताई तुम्ही सांगितलंय का आईला काही असे नवीन उद्योग करायला आता? तेव्हा आता वसुंधरा अगदी बिचारा चेहरा करते आणि म्हणते, अगं मानिनी मी असं का करेन, तुम्हाला नक्कीच काहीतरी गैरसमज होतोय. रम्या काय बोलतेस तू हे? म्हणजे आता लगेच वसुंधरा रंग बदलू लागते. तेव्हा रम्या म्हणते की मी जे बघितलंय ना मी तेच बोलते आई, तुला नाही माहिती ही नंदिनी किती चालू आहे ते. ते काहीही असू देत नंदिनी, मी तुला अजिबात सोडणार नाही, तुला काहीही वाटू दे, कारण मी तुझी खरी बाजू या घरात आणल्याशिवाय राहणार नाहीये. तेव्हा आता बिचारी नंदिनीला खूप रडायला येत असतं. नंदिनीवर अगदी म्हणजे चोरीचा अफरातफर करण्याचा आळ लागत असतो आणि नंदिनीचा आता इथे स्वाभिमान दुखावतो. नंदिनी बिचारी रडत आपल्या खोलीमध्ये तशीच निघून जाते. तिला इतकं वाईट वाटत असतं, इतकं रडायला येत असतं तिला की तिचे अश्रू आवरले जात नसतात. आणि काव्या आता रम्यावर खूप चिडते. काव्या म्हणते की हे बघ रम्या, माझी बहीण तुझ्या कुठल्याही वाटेत येत नाही, तेव्हा माझ्या बहिणीची पाठ आता तू सोड, नाहीतर परिणाम इतके वाईट होतील ना की तुला मी सळो की पळो करून सोडेल. परत जर माझ्या बहिणीवर असा काही आळ घेतलास तर माझ्याहून वाईट कोणीच नसेल. माझ्या बहिणीवर तू मुळात संशय घेतेच कसा आहे? हं, माझ्या बहिणीत आणि तुझ्या आईत खूप फरक आहे हा रम्या. मुळात त्यांची तुलना कधी होऊच शकत नाही. आमच्यावर कधी संस्कार असे केलेच गेलेले नाही जसे तुझ्यावर संस्कार झालेले आहेत हे लहानपणापासूनच, की शांत वातावरण भंग करून टाकायचं असं म्हणत आता पार्थ काव्याला आवरतो आणि कसा बसा तिथून नेतो. काव्या आता नंदिनीच्या मागोमाग नंदिनीच्या खोलीत जाऊ लागते आणि नंदिनी बिचारी रडत बसलेली असते तिथे. आणि पार्थ म्हणतो की मी आलोच असं म्हणत आता पार्थ सुद्धा जाऊ लागतो. दुसरीकडे आता जीवा बिचारा इतका अडकून गेलेला असतो सगळीकडून की त्याच्यासमोर पुरावे पण असतात, पण त्याला नंदिनीवर विश्वास ठेवायचा असतो, कारण नंदिनी त्याची बायको आहे आणि त्याला पूर्ण गॅरंटी आहे की नंदिनी असं काही करूच शकणार नाही. नंदिनी का बरं करेल असं? हां, सो त्याच विचारात जीवा इथे अडकलेला असतो आणि सगळे आता त्याच गोंधळात असतात. तर दुसरीकडे आता काव्या नंदिनीच्या मागोमाग तिच्या रूममध्ये जाते. नंदिनी एकटी रडत असते, म्हणजे खूप रडत असते, तिला खूप वाईट वाटत असतं. इतक्यात तिथे काव्या येते आणि आता काव्या नंदिनीला म्हणते की ताई हे बघ, तू माझी खूप जवळची मैत्रीण आहेस, बहीण तर खूप नंतर, त्याआधी तू माझी सगळ्यात जास्त जीवलग मैत्रीण आहेस. हे बहिणीचं नातं तर खूप पलीकडचं आहे, पण त्याही आधी आपण मैत्रिणी आहोत. तू चुकीची असूच शकत नाही. आपण मिळून हे सत्य उघड करू. अगं मला माहिती आहे, मी लहानाची मोठी झाली आहे तुझ्यासोबत आणि कुठेतरी तुझ्यात राहून तुझेच संस्कार आमच्यावर आहेत. एक वेळ आप आपल्याला एकमेकांवर नसेल, एकमेका एकमेकांवर असलेल्या संस्कारांवर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा माझं मन मला सांगते की माझी ताई अशी नाही आहे, तू तू त्या रम्याचं बोलणं अजिबात मनावर घेऊ नकोस. तेव्हा आता नंदिनी म्हणते की अगं ते सगळं ठीक आहे, ज्या मुळा मुळात कर नाही त्याला डर कशाला, ज्याची बाजू सत्याची आहे त्याला घाबरण्याचं कारण काहीही नसतं. हे सगळं मला मान्य आहे काव्या, पण अगं जीवा जीवांनी मला असा प्रश्न का विचारला असेल? त्यांचा माझ्यावर हा अविश्वास होता का की फक्त रम्यासमोर ते दाखवायला असं म्हणत होते? तेव्हा आता काव्या बोलू लागते की अगं जीवा फक्त रम्याला प्रूव्ह करण्यासाठी हे सगळं बोलत होते बस, की माझी बायको इनोसेंट आहे. जीवांच्या मनात कशाला तसं काही असेल? तेव्हा आता नंदिनी म्हणते अगं हो ते सगळं ठीक आहे, पण आज अख्ख्या कुटुंबासमोर त्यांनी माझ्यावर अविश्वास दाखवल्यासारखं मला वाटलं, म्हणून मी तुला ही गोष्ट बोलून दाखवली. मला खूप वाईट वाटतंय हे सगळं बघून. मुळात जी गोष्ट मी केलेलीच नाहीये त्या गोष्टीसाठी मला कशाला दोषी ठरवलं जातंय देव जाणे. आधी वसू आत्यांचं असं झालं आणि वसू आत्यांनंतरून हा आळ माझ्यावर घेतला जातोय. तेव्हा काव्या म्हणते हे काही असं तर नाहीये ना की वसू आत्याने हे सगळं मुद्दामून केलेलं असेल रम्याला लावून, कारण आता तू त्यांची बाजू समोर आणली आहेस म्हणून त्या चवताळून उठलेल्या असतील. तेव्हा नंदिनी म्हणते तेही असू शकतं. तितक्यात आता काव्या म्हणते की आपण मिळून हे सत्य उघड करू, ते काहीही असू देत, जे जो कोणी या सगळ्याच्या मागे असेल ना आपण ते त्याचा चेहरा मिळून सगळ्यांच्या समोर आणू, मिळून त्याचं सत्य बाहेर आणू, उघडकीस आणू. तेव्हा आता दोघी बहिणी हातात हात घेतात आणि वसुंधरा रम्याविरुद्ध लढायला तयार होतात. थोडक्यात आता नंदिनी म्हणते की अगं काव्या, बाकीचा विषय मला माहीत नाही, पण ही गोष्ट तितकीच खरी आहे की मी जेव्हा ते अकाउंट्स चेक केलेले होते ना तेव्हा ते सगळे नील होते, एक रुपयाचाही अगदी फरक नव्हता. अगं एक रुपया काय, पन्नास पैशाचा सुद्धा काही फरक नव्हता, म्हणून मी त्यावर सही केलेली होती. पण अचानक हा एवढ्या मोठ्या रुक रक एवढ्या मोठ्या रकमेचा फरक कसा काय आला? कोणीतरी नक्कीच त्या कागदांसोबत छेडछाड केलेली आहे. जसं मी खाली बोलली, मला कोणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करतंय. काव्या म्हणते ताई ताई ताई, अगं शांत हो, रिलॅक्स, आपण करू काहीतरी. तू का लोड घेतेस, मला माहिती आहे ना तुझी बाजू, ते सगळं सोड आता. तेव्हा आता दोघं बहिणी रेडी तर असतात या दोघींबद्दल, पण मग इतक्यात आता थोड्या वेळाने पार्थ तिथे येतो आणि पार्थ म्हणतो की नंदिनी तुम्ही कसलंच टेन्शन घेऊ नका, विश्वास आहे तुमच्यावर, मग तुम्ही कशाला एवढा लोड घेताय. इतक्यात आता खाली पोलीस येतात, तिथे पोलिसांचा प्रवेश होतो बंगल्यामध्ये, आशीर्वाद बंगल्यामध्ये. अचानक पोलीस घरात येतात आणि डायरेक्ट म्हणतात की आम्हाला नंदिनी देशमुख यांची चौकशी करायची आहे, त्यांना चौकशीसाठी न्यायचं आहे. तितक्यात आता विक्रम म्हणतो की हे कसं झालं, आम्ही तर हे प्रकरण पोलिसांपर्यंत नेलंच नव्हतं. तेव्हा रम्या म्हणते मामा मीच सांगितलं होतं अरे, कारण आपण रिस्क नाही घेऊ शकत, केवढी मोठी रक्कम आहे. तेवढ्यात आता सगळे रागात रम्याकडे बघत असतात. म्हणजे कोणाला वाटतही असं, म्हणजे लाईक मंजू, त्याच्यानंतरून रम्या, वसुंधरा हे एका पार्टीत असतात, बाकीचे घरातले एका पार्टीत असतात, ज्यांचं म्हणणं असतं ही इनोसंट आहे नंदिनी आणि कोणाचं म्हणणं असतं नंदिनी दोषी आहे. सो आता नंदिनी हे सगळं बघते, पोलिसांना आलेलं बघते, तेव्हा ती जराशी हादरते आणि नंदिनी घाबरलेला बघून नंदिनीला घाबरलेलं बघून रम्या आणि वसुंधरा समाधानाने हसतात. जीवा आता पुढे धावतच येतो आणि म्हणतो नाही, माझी नंदिनी निर्दोष आहे, मी तिला न्याय मिळवून देईल, मी ओळखतो तिला आणि मुळात तुम्हाला जे ज्याने कोणी कंप्लेंट दिलेली आहे ना त्याला एवढी अक्कल असायला हवी की हे आमचं फॅमिली मॅटर आहे, हे काही ऑफिशियल नाही आहे की आम्ही लगेच पोलिसांना सांगू आणि पोलिसात तक्रार नोंदवू वगैरे. मी नंदिनीचा नवरा आहे आणि काय करायचं काय नाही तो मी निर्णय आधी घेईन, तेव्हा तुम्ही आता इथून जाऊ शकतात. घरात आता दोन गटात घर विभागलं जातं. म्हणजे काही लोक म्हणतात की नंदिनी निर्दोष आहे, तर काही म्हणतात की तीच दोषी आहे. जीवा आता थोडा रम्याच्या बाजूने पण जाऊ लागतो आणि इकडे पण, कारण जीवा मध्ये अडकलेला असतो. काही काही बाजू रम्या अशा सांगते की पार्थ सुद्धा आता तिकडून रम्याकडे वळू लागतो, पण काव्या आणि जीवा ठामपणे नंतर नंदिनीच्या पाठीशी उभे राहतात. तर ठीक आहे, जीवा डगमगत असतो, जीवा मध्यस्थीच असतो, मध्यभागीच असतो की कुठेतरी त्याला नंदिनीवर विश्वास पण ठेवायचा असतो, कुठेतरी त्याला रम्याचं पण खरं वाटत असतं, कारण ती सहीचा पुरावा असतो. तेव्हा त्यामुळे काव्या, मानिनी, विक्रम हे नंदिनीच्या पाठीशी ठाम असतात आणि त्यांना बघून आता जीवा सुद्धा ठामपणे नंदिनीच्या पाठीशी उभा राहतो. नंतर आता हळूहळू जेव्हा आर्ग्युमेंट्स वाढतात तेव्हा पार्थ पार्थला सुद्धा त्याची चूक कळते आणि तो म्हणतो की नाही नाही, नंदिनी असं करूच शकत नाही. म्हणजे आता त्या दोघांमध्ये खरी भांडणं वगैरे सुरू होतात, ज्यामध्ये निष्कर्ष एकच निघतो की नंदिनी निर्दोष आहे आणि तुम्हाला जर नंदिनीचा प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही या घराच्या बाहेर जाऊ शकता. तर मंडळी आता खरी लढाई सुरू झालेली आहे. वसुंधराचा खेळ अजूनही सुरू आहे. नंदिनी निर्दोष ठरेल का? जीवाचा विश्वास टिकेल का? आणि बहिणींच्या जोडीने काय गडबड उघड केली जाणार आहे हे हे जाणून घेण्यासाठी पुढचा भाग नक्की बघा, कारण पुढचा भाग आणखीनच रंजक असणार आहे. बरं, मग पुढचा भागातला पुढचा व्हिडिओ आलाय याचे अपडेट्स मिळण्यासाठी तुम्हाला तर चॅनलला सबस्क्राईब करावंच लागेल. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओचा सगळ्यात जास्त कुठला भाग तुम्हाला आवडला हे सुद्धा खाली कमेंटमध्ये मेन्शन करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक छान असं सरप्राईज असणार आहे, त्यामुळे पुढचा भाग बघायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.
आणि हो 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 महत्त्वाचं सांगायचं तर राहीलच, मागच्या आपल्या व्हिडिओला मिळालेल्या तुमच्या प्रतिसादाला बघून मी खरंच खूप भारावून गेले. तुमचा हा प्रतिसाद मागच्या व्हिडिओला जो मिळालेला होता त्याबरोबर त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तुमचं प्रेम असंच कायम असू देत. मला आता मागच्या व्हिडिओमध्ये खूप छान छान अशा कमेंट्स करून आपल्या प्रेक्षकांनी सांगितलेलं आहे की त्यांना मालिका खरंच खूप आवडली. सो मला आता त्यांचं नाव अनाऊन्स करायला आवडेल, ज्यामध्ये आता पहिलं नाव आहे एस के ब्रोज म्हणून कोणीतरी आहे. त्यांना म्हणजे त्या ते ॲक्च्युली अकाउंटचा I D येतो, त्या गोव्याच्या आहेत सानिका म्हणून. त्यांना मालिका खूप आवडते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की विश्वास जो जीवाने नंदिनीवर ठेवला, जो गेला तो भूतकाळ विसरूया आणि नवीन जीवनाला सुरुवात करूया. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असं जीवा म्हणतो. हा सीन आवडला असं सानिकाजींचं म्हणणं आहे. त्या गोव्याच्या आहेत. ओके, गोव्यापर्यंत माझा आवाज ऐकला जातोय हे ऐकून मला खूप छान वाटलं. त्यानंतरून आहेत सुनंदा गा सुनंदा गरुड. ओके, त्यांचं म्हणणं आहे की खरंच जीवा ग्रेट आहे, नंदिनीवर विश्वास ठेवून जवळ घेतले त्याने. ओके, व्हेरी नाईस. त्यांनी हार्ट्स पाठवले आहेत खूप सारे. त्या पुण्याच्या आहेत. ओके, thank you. त्यानंतरून आहेत शालिनी जयगडे. ओके, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही किती मोकळ्या मनाने बोलता. त्यानंतरून आहेत गीतांजली रायकर. त्यानंतर आहेत मनोहर पेडणेकर, पंकजा ठाकूर. बऱ्याच जणांच्या खूप छान छान अशा कमेंट्स आलेल्या आहेत आणि तुमच्या या कमेंट्स बघून मला खरंच खूप छान वाटतंय. मित्रांनो, तुमच्या या अशा कमेंट्स बघून खरंच मला आणखीन स्फूर्ती येत असते की मी आणखीन काहीतरी वेगळं करू आपल्या प्रेक्षकांसाठी. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं कमेंट्समध्ये सांगायला विसरत जाऊ नका. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.